आपल्या आयुष्यात खूप कधी काळजी, कधी आनंद आणि कधी संकट येतात, पण त्यात एक गोष्ट कायम राहते, ती म्हणजे स्वामींचा. सत्याच्या शोधात असते तेव्हा त्याचे जीवन स्वामींच्या कृपेने मार्गदर्शित होऊ लागते. स्वामी समर्थ म्हणतात, आत्मसाक्षात्कार आणि भक्तिरूपी अनंत आनंद मिळवण्यासाठी तुम्ही माझ्या चरणी नतमस्तक व्हा. प्रत्येकाने स्वामीच्या चरणामध्ये दृष्टी ठेवली तर आयुष्य काय, संकट काय, सर्व काही हरवलेले दिसते. आज आपण सर्वजण एकत्र आलो आहोत एका खास दिवशी, जो याच दिवशी स्वामीच्या आशीर्वादाने अनेक भक्तांचे जीवन बदललेले आहे आणि या दिवशी स्वामीच्या महतीने आपल्याला पुन्हा एकदा एक विशिष्ट गोष्टीचा अनुभव घेता येईल. आज आपण ऐकणार आहोत काही अशा गोष्टी ज्या आपल्या जीवनात एक नवी दिशा देऊन जातात. या कथा अशा आहेत ज्या स्वामींच्या कृपेची, त्यांच्या दृष्टीची आणि त्यांच्या भक्तासाठी असलेल्या अपरंपार आशीर्वादाची शिकवण देतात. आपण आता ऐकणार आहोत त्या ऐतिहासिक क्षणाची आणि त्या जीवनाची, त्यामागची स्वामी समर्थांच्या मार्गदर्शनाची, जी आपल्याला शिकवते की कसे संकटातही स्वामीच्या आशीर्वादाने, भक्तीने आपला मार्ग खरा आणि उजळ होऊ शकतो. आता आपल्यासमोर येणारा प्रसंग आहे एक एक प्रसंग ज्यामध्ये आपल्याला मिळेल स्वामीचा संदेश, ज्यामुळे आपल्या जीवनाला एक सकारात्मक दिशा मिळेल. चला तर मग सर्वजण मन एकाग्र करून आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात करूया. हा व्हिडिओ तुमच्यासमोर आला ह्याचा अर्थ स्वामीला नक्कीच तुम्हाला ह्यामधून काहीतरी संदेश द्यायचा आहे. आणि भाविकांनो, तुम्हाला ह्यामधून जो काही संदेश मिळाला त्याची अंमलबजावणी नक्कीच करा. तुमच्या आयुष्यात नक्कीच सुख आल्याशिवाय राहणार नाही, कारण स्वामी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आपल्याशी संपर्क साधत असतात. हाच तो एक मार्ग आहे जे स्वामी तुमच्याशी आज संवाद साधणार आहेत. जीवनाची वळण, काळाचा स्पर्श टळला. कसा सकाळ उजळलेली होती. अक्षय तृतीयाचा दिवस, सर्वत्र मंगलमय वातावरण होतं. राजूने नेहमीसारखी आंघोळ केली आणि ऑफिसला जायचं म्हणून तयार झाला. आईने सांगितलं, राजू आज अक्षय तृतीया आहे, काहीतरी शुभ कर बेटा. राजूने हसून उत्तर दिलं, आई शुभ काम नंतर करेन, आधी ऑफिस. घराबाहेर पडताच गेटशी त्याचा पाय घसरला आणि तो थोडक्यात वाचला. तेवढ्यात समोरून धाव येणाऱ्या बसचा ब्रेक फेल झाला होता. राजू जेमतेम बाजूला झाला, पण तो एकदम हादरला. हृदयाची धडधड वाढली होती. तो घरी परत आला. आईने त्याला पाणी दिलं आणि तो शांत बसला. त्या रात्री स्वप्नात स्वामी समर्थ आले. डोळे भरून ते चेहरा करुणामय. स्वामी म्हणाले, बाळा, आज तुझ्यावर गंडांतर होतं. काळ तुला घेऊन जाणार होता. मी तुला सांगत होतो तू बाहेर जाऊ नकोस, पण तू ऐकलं नाहीस.
तरीसुद्धा माझ्या कृपेने तुला वाचवलं, कारण तुझं अजून काही काम बाकी आहे. राजू जागा झाला. तो घामाघूम होता, पण त्याचं मन प्रसन्न होतं. त्याने आईला सगळं सांगितलं आणि डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आई, खरंच स्वामी माझ्यासोबत आहेत. त्यांनी मला आज वाचवलं. त्या दिवशीपासून त्याने दररोज नामस्मरण सुरू केलं. अक्षय तृतीया म्हणजे केवळ सुवर्ण खरेदी नाही, तर ती अमरतेची सुरुवात आहे. स्वामी समर्थ असं सांगतात, या दिवशी जे सत्कर्म करतो ते कधीच नष्ट होत नाही. राजूने आपलं संपूर्ण जीवनातच स्वामीच्या सेवेत वाहिलं. त्याच्या प्रत्येक कामात आता भक्तीची आणि समर्पणाची ज्योत पेटलेली होती. त्याने ठरवलं, आजपासून माझा प्रत्येक पाऊल स्वामीच्या आज्ञेवर असेल. त्यांचं आयुष्य आता बदललेलं होतं, शांती, समाधान आणि भक्तीने भरलेलं. स्वामीच्या कृपेचा प्रसंग अनुभवलेल्या दुसऱ्या चमत्काराची गरज वाटत नाही. त्याने एक सुंदर फलक तयार केला, स्वामीच्या इच्छे येऊन गेली. स्वामींनी दिलेला तो दृष्टांत त्याला आयुष्यभर आठवणीत राहिला. ते क्षण जसेच्या तसे त्याने कागदावर उतरवले आणि समाजाला सांगितले, स्वामी समर्थ म्हणतात, विश्वास ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे सदैव. अशीच एक कहाणी आहे, जननीची भक्ती, तिला जीवनदान कसं मिळालं. स्वाती नावाची एक तरुण स्त्री, तिचं लग्न होऊन एक वर्ष झालेलं. तिच्या घरात सगळे तिच्या पोटाच्या बाळाची आतुरतेने वाट पाहत होते. ती प्रेग्नेंट झाली. घरात आनंदाचं वातावरण पसरलं, पण तिसऱ्या महिन्यात अचानक तिची तब्येत खालावली. डॉक्टरांनी सांगितलं, बाळाच्या हार्टबीट खूप कमी आहेत, वाचण्याची शक्यता फारच कमी. स्वातीला बेडरेस्ट दिलं आणि कोणताही ताण न घेण्याची सूचना दिली. संपूर्ण घरात भीतीचं वातावरण पसरलं, पण स्वातीच्या चेहऱ्यावर शांतता होती, कारण तिने एक निर्णय घेतला, माझं बाळ स्वामी समर्थाच्या कृपेनेच वाचेल. ती दररोज नामस्मरण करू लागली. अजन्म बाळासाठी स्वामींचं स्मरण. ती म्हणायची, स्वामी माझ्या पोटात आहेत, ते त्यांचं रक्षण करतील. सातव्या महिन्यात अचानक पुन्हा त्रास वाढला. त्यावेळी किडनीवर सूज आली. डॉक्टरांनी सांगितलं, बाळ जन्मल्यावर लगेच ऑपरेशन करावं लागेल. स्वाती पुन्हा हादरली, पण तिने स्वामींचा प्रार्थना करत राहिली. तिच्या मनात एकच मंत्र होता, स्वामी समर्थ, माझं बाळ सुखरूप होऊ दे. अखेर बाळ जन्माला आलं. डॉक्टर अचंबित झाले. ना किडनीवर सूज, ना हार्टबीटची समस्या, पूर्णपणे आरोग्यदायी बाळ. स्वामी समर्थांनी तिच्या श्रद्धेचं रक्षण केलं. पूर्णतः डॉक्टर म्हणाले, ही तर मेडिकल मिरॅकल आहे. स्वातीने उत्तर दिलं, ही स्वामीची करणी आहे. विज्ञानाचं उत्तर भक्तीत आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी बाळाचं नामकरण केलं आणि नाव ठेवलं समर्थ. आज त्या बाळाचं आयुष्य भक्तिमय आहे. स्वामीच्या गाथा तो गुणगुणतो. स्वातीला वाटलं, स्वामींनी मला केवळ आईच नाही, भक्तीचं साधन बनवलं. तिने ठरवलं, ही गोष्ट प्रत्येक गर्भवती स्त्रीपर्यंत पोहोचवेल. अक्षय तृतीयाचा खरा अर्थ तिने समजून घेतला. अक्षय विश्वास, अक्षय कृपा. अक्षय तृतीयाचा दिवस संपला तर भक्तगण रात्री काय करू शकतात? अक्षय तृतीयाच्या दिवशी लोक स्वामींच्या उपास्यतेला महत्त्व देतात, परंतु अनेक वेळा कामाच्या व्यापामुळे भक्तगण त्या दिवशी तितकी प्रार्थना किंवा पूजा करण्यात व्यस्त होऊ शकत नाहीत. असा प्रसंग अनेकदा घडतो की दिवसभराच्या धावपळीमुळे संपूर्ण दिवस निघून जातो आणि रात्रीचे 9 वाजले तरी आपल्याला कसे पूजेचे महत्त्व देऊ शकते याचा प्रश्न उभा राहतो. रात्रीचे 9 वाजले तरी स्वामींशी संवाद साधण्यासाठी काही वेळ राखून ठेवणं आवश्यक आहे. स्वामीचा आशीर्वाद मिळण्यासाठी भक्तांनी एक साधा पण महत्त्वपूर्ण उपाय घ्यावा: नामस्मरण. आपल्या मनामध्ये स्वामींचे नाव किंवा मंत्र जपल्यावर त्यांच्याशी निस्वार्थी संवाद साधता येतो. स्वामी समर्थ म्हणतात, माझ्या भक्तांनी कधीही मनाच्या इच्छेप्रमाणे निराश होऊ नये. मी नेहमी त्याच्या सोबत आहे. तुम्ही जरी मला न दिसत असलात तरी मी तुमच्या मनात आहे. रात्रीचे 9 वाजले तरी आपल्याला स्वामीच्या पूजेची वेळ नाही मिळाली असेल तरी 2 मिनिटे शांत बसून पंढरपूर किंवा दुसऱ्या पवित्र स्थानाचे मंत्र उच्चारावे. हे एक पवित्र कृत्य आहे ज्यामुळे आध्यात्मिक शांती मिळेल. त्या मंत्राच्या दरम्यान भक्त एक छोटीशी प्रार्थना करू शकतात. स्वामी, तूही आमच्या सोबत असल्यास आमच्या जीवनात तुमचं आशीर्वाद कायम असो. याप्रमाणे स्वामींची कृपा आपल्यावर ठरवते की जरी अक्षय तृतीया साजरी करण्यासाठी दिवसभर वेळ न मिळाला तरी स्वामींच्या दिव्य आशीर्वादाशी जोडलेले असल्याने त्यांच्या आशीर्वादाचे सामर्थ्य याने जीवनात नवा प्रकाश येतो. स्वामींचे नाव जपताना आणि त्यांची पूजा करताना भक्तगण एक थोडा वेळ देऊन स्वामींच्या आशीर्वादाने सुखशांती प्राप्त करू शकतात. शेवटचा संदेश भक्तांसाठी हाच आहे. आज अक्षय तृतीया साजरी करण्यासाठी दिवसभराच्या व्यापामुळे अनेकांना वेळ मिळालेला नाही, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की स्वामींचा आशीर्वाद मिळवण्यासाठी वेळ मर्यादित नाही. ते आपल्या हृदयात सदैव असतात आणि आपण त्यांना कधीही, कुठेही, कोणत्याही क्षणी आपल्या मनामध्ये स्मरण करू शकतो. स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊन छोट्या छोट्या कृतीतून आणि प्रार्थनेतून त्यांची कृपा आपल्या जीवनात आणू शकतो. स्वामींचे आशीर्वाद तूही मिळव, जीवनाचे सर्व कष्ट सहजपणे पार होईल. पण ह्या सर्व गोष्टी स्वामींवर अढळ विश्वास ठेवून केल्या पाहिजे. स्वामींचे मनापासून स्मरण केले पाहिजे. स्वामींची कृपा नक्कीच तुमच्यासोबत राहील आणि स्वामी देखील नक्कीच तुमच्यासोबत राहतील.
भाविकांनो, तुम्हाला जर आजची माहिती खरंच आवडली असेल आणि स्वामींचे विचार, संदेश आणि स्वामींच्या सत्यकथा तुम्हाला दररोज ऐकायच्या असतील तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही आमच्या चॅनलवर तुमच्यासाठी प्रेरणा, हरलेल्या थकलेल्यांसाठी प्रेरणा, संघर्ष ह्या कथा घेऊन येत असतो. त्यामुळे स्वामींची भक्ती करावीशी वाटत असेल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला नक्कीच विसरू नका, म्हणजे आमचा प्रत्येक व्हिडिओ हा थेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला तर मग प्रेमाने एक वेळेस स्वामींचे आभार माना आणि प्रेमाने बोला, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे स्वामी समर्थ, या जगात अनेक जण भेटतात, काही क्षणभरासाठी, काही स्वार्थासाठी, पण एक तू आहेस जो संकटात, सुखात, अंधारात, उजेडात माझ्या श्वासात असतोस. ही आजची कथा अशाच एका भक्ताची आहे ज्याला वाटलं की आता कोणीच नाही, पण एक आवाज म्हणाला, मी आहे रे बाबांनो. अनिकेत नावाचा एक तरुण, घरात कर्जाचं ओझं, आई वडील वृद्ध, नोकरीसाठी काही ठोस तर घेतलं होतं, पण जिथे घाई तिथे निराशा, टोमणे, अपमान. मित्र नावाचे फक्त चहाच्या टपरीवर असणारे काही चेहरे. एक दिवस त्याच्यावर एक मोठा आरोप झाला जो त्याने केला नव्हता. कंपनीतून काढून टाकण्यात आलं. सगळे मित्र नाहीसे झाले, शेजारी तोंड वळवू लागले आणि मग सुरू झाला खरा प्रवास. आईच्या डोळ्यात अश्रू होते, वडील निशब्द, फोनची बेल वाजत नसे, सोशल मीडियावर ऑनलाईन असूनही कोणीही how are you विचारत नव्हतं. अनिकेत रात्री उशिरा एकटाच बाहेर बसायचा, प्रश्न विचारायचा, स्वामी आहात का? पण उत्तर नसायचं. त्या रात्री त्याला एक स्वप्न पडलं. धुक्यातून एक तेजस्वी पुरुष त्याच्याकडे येतो आणि फक्त एवढंच म्हणतो, तू माणसांना पुकारलंस, पण मला एकदाही मनाने हाक दिलीस का रे बाळा? अनिकेत जागा झाला, डोळ्यात पाणी. त्याच्या हृदयात पहिल्यांदा आवाज झाला, स्वामी, आता तुमच्याकडे आलोय. अनिकेत घरात एक लहानसं स्थान केलं. स्वामींचा फोटो, तुळशीपत्र, एक दिवा. दररोज सकाळी उठून तो आरती करायचा, 108 नामजप आणि एक संकल्प, मी आज कोणाला तरी मदत करणार. हळूहळू त्याचं मन शांत होऊ लागलं. मित्रांची गरज उरली नाही. तो स्वतःच स्वतःचा सखा झाला आणि जिथे तिथे त्याला स्वामीचं अस्तित्व जाणवू लागलं. एक दिवस त्याला एका कंपनीतून कॉल आला, तुमचा प्रोफाईल आम्ही जुन्याच फोल्डरमध्ये पाहिला, मुलाखत घ्यायची आहे. तो गेला, आत्मविश्वास होता. इंटरव्ह्यू झालो, काही दिवसांनी जॉईनिंग लेटर. पण खरी गोष्ट काय झाली?
त्याला ज्याने काम दिलं तो व्यक्ती स्वतः स्वामी समर्थांचा भक्त होता आणि तो म्हणाला, तुमचा चेहरा पाहिल्यावर वाटलं की हा माणूस खोटं बोलू शकत नाही. नुसतं नाव नाही, त्याच्या भक्तीत काहीतरी तेज आहे. नोकरी मिळताच पूर्वीचे मित्र परत येऊ लागले. अनिकेत भाई, तू भारीच आहेस रे, आता एक कप चहा तरी घेऊया. अनिकेत हसतो, पण आता त्याचा खरा मित्र हृदयात आहे, तो म्हणजे श्री स्वामी समर्थ. ज्यांनी मला संकटात ओळखलंच नाही त्यांनी मला आनंदात सहभाग कसा असावा? आता मला कोणीच नको, माझ्यासोबत कोणीच नको. माझ्यासोबत असायला फक्त एक पुरेसे आहेत, अखंड ध्यानातले शांत स्मित असलेले माझे श्री स्वामी समर्थ. भाविकांनो, या कथेचं तात्पर्य असं की माणूस वेळेनुसार बदलतात, पण स्वामी कधीच मागं वळत नाहीत. ते हाक ऐकतात, पण हाक खरी असली पाहिजे. भाविकांनो, तुमच्या आयुष्यात असा प्रसंग आला असेल तर कमेंटमध्ये जरूर लिहा. स्वामींच्या कृपेचा अनुभव तुम्हालाही आला असेल तर शेअर करा. कमीत कमी 5 लोकांपर्यंत तरी शेअर करा. जे खचलेले आहेत, जे हरलेले आहेत, त्यांना ह्या स्वामीच्या कथेतून एक ताकद मिळेल. कुणाला तरी अंधारातून उजेडात आणणं म्हणजे बाहेर काढणं हे सुद्धा स्वामी भक्तीच आहे. हा स्वामींचा संदेश कमीत कमी 5 लोकांपर्यंत पोहोचवा. स्वामीच्या भक्तीचे भागीदार व्हा. स्वामींचे विचार, प्रेरणा आणि संदेश ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आम्ही स्वामींचे असेच नवनवीन अनुभव, कथा आणि सत्यकथा दररोज तुमच्यासाठी घेऊन येत असतो. अनिकेत एक दिवस पूजा करताना थांबला आणि मनात विचारला, स्वामी खरंच तुम्ही माझ्यासोबत आहात का, की मीच वेडा झालोय? हे सगळं खरं आहे का, की मी स्वतःला समजवत बसलोय? आणि मग एक वृद्ध माणूस दारात आला, अंगावर फाटकी कोळी आणि डोळ्यात करुणा. त्याने फक्त एवढंच विचारला, बाळ पाणी आहे का थोडं? खूप चालून आलोय. अनिकेत हसत पाणी दिला. त्या वृद्धाने पाणी घेताना डोळ्यात पाहिलं आणि म्हणाला, तुला स्वामींनी पाठवलंय बाळ, तू आता एकटा नाहीस. अनिकेतने डोळे मिटले आणि क्षणभर थरथरू लागला. जेव्हा डोळे उघडले, दारात कोणीच नव्हतं. त्याच दिवशी त्याला एक गोष्ट उमगली, भक्ती म्हणजे काही मागणं नाही, ती ओळख असते. स्वामी तर आपल्यात असतील तर त्यांची गरज भासतेच नाही, कारण मन एकदम शांत असतं, पूर्ण विश्वासात असतं. अनिकेत आता लोकांना भेटला की सांगायचा, स्वामी भेटत नाहीत, ते भासतात. आणि तो भास खरा वाटतो तेव्हाच भक्त म्हणतो. काही जण म्हणायचे, हे स्वामी समर्था, माझी भक्ती कधीच परिपूर्ण नव्हती, माझी भक्ती कधीच परिपूर्ण नव्हती, पण तुझं प्रेम मात्र पूर्ण होतं, पण तुझं प्रेम मात्र पूर्ण होतं. माझं मन भटकत होतं, माझं मन हे भटकत.